नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मोबाईलवरून गट नकाशा कसा पाहावा, त्याचे फायदे काय आहेत आणि त्याचा शेतीसाठी कसा उपयोग होऊ शकतो हे सविस्तर जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम गट नकाशा म्हणजे काय? तर गट नकाशा म्हणजे एखाद्या गट क्रमांकातील शेत जमिनीचे मोजमाप, सीमारेषा आणि शेजारील शेत जमिनीचा आराखडा असतो. हा नकाशा पाहिल्याने जमिनीचे अचूक स्थान व मोजमाप कळते. गटनकाशाचे उपयोग याचा आपण पुढील ठिकाणी करू शकतो. जमिनीची मोजणी करण्यासाठी, शेताची सीमा तपासण्यासाठी, सिंचन आराखड्यासाठी आपण महत्त्वाचं असते. सरकारी योजना व अनुदान अर्ज करताना या नकाशाचा उपयोग होतो. तर सर्वप्रथम आपण मोबाईलवरून आपल्या गटाचा नकाशा कसा बघावा हे आपण इथे बघू शकतो. तर सर्वप्रथम आपण महाभूमी अभिलेख या वेबसाईटवर ओपन करायची. ही साईट ओपन झाल्यानंतर आपल्याला या प्रकारे स्क्रीन दिसेल. यानंतर आपण भूमी अभिलेख या ठिकाणी क्लिक करायचे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला असा स्क्रीन दिसल्यानंतर इथे आपण आपला जिल्हा, तालुका व आपलं गाव निवडायचे. त्यानंतर इथे समोरच गावातील पूर्ण गटाची यादी, गावाचा पूर्ण नकाशा आपल्याला दिसेल. तर आपला जो गट आहे हा गट क्रमांक इथे टाकून आपण सर्च पण करू शकतो किंवा स्क्रोल करून आपण इथे गट पण निवडू शकतो किंवा या नकाशावरती क्लिक करून पण सुद्धा आपण गट निवडता येतो. तर अशा प्रकारे या नकाशा आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी गटावर क्लिक करायचे आहे. गटावर क्लिक केल्यानंतर त्या गटातील तुम्हाला या प्रकारे नकाशा दिसते. हा नकाशा दिसल्यानंतर त्या गटातील क्षेत्र, त्या गटातील क्षेत्र, पूर्ण शेतकऱ्यांचे नावं हे सर्व आपल्याला इथे माहिती इथे उपलब्ध होऊन जाते. या नकाशावर तुम्ही शेताची सीमा तपासू शकता, शेजारील गट क्रमांक पाहू शकता, शेतीचे क्षेत्रफळ जाणून घेऊ शकता. आणि जर नकाशा तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर या नकाशाला तुम्ही पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करून आपण हा नकाशा बघू शकतो किंवा याची प्रिंट सुद्धा काढता येते आपल्याला या साईडवरून. जर आता आपण इथे बघा, ह्या गावामधील समजा हा गट क्रमांक आता आपण इथे सिलेक्ट करत आहे. या गट क्रमांक सिलेक्ट केल्यानंतर यांचं शेत किती आहे व यांची सीमा किती आहे आणि रस्त्याजवळ कोणतं शेत आहे, कुठे आहे हे सर्व या नकाशावरून आपल्याला दिसेल. तर अशा पद्धतीने बघा, आपण पूर्ण गावठाणपासून तर शिवा शिवपर्यंत आपल्या गावातील आपण पूर्ण असा नकाशा बघू शकतो व आपल्या गटां आपल्या गटामध्ये किती शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांचं क्षेत्र किती आहे हे सर्व आपल्याला या साईटवरती अगदी निशुल्क अशा याच्यात बघू शकतो आपण. याला कुठल्याही प्रकारची आपल्याला फी वगैरे किंवा पैसे भरायची आवश्यकता पडत नाहीये. तर असं आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून, तर शेतकरी मित्रांनो, स्वतःच्या मोबाईलवरून अशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलवरून सहज गट नकाशा पाहू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, इतर शेतकऱ्यांशी शेअर करा आणि शेतकरी सेवार्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.